नमस्कार शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. या ठिकाणी आपण जर व्हिडिओचा विषय नीट लक्षात घेतला, क्रिम्सन सारख्या व्हरायटीमध्ये किंवा क्रिम्सन व्हरायटीमध्ये एकरी आपण दहा टनाचा अवरेज मिळू शकतो का आणि एकसारखा रंग आणू शकतो का, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या क्रिम्सनच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, जे शेतकरी माझ्यासोबत आहेत, गेल्या वर्षी देखील पहिल्या वर्षी रिकट नंतर आपण माल कसा घेतला तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
मालोजी रामनाथ कुशारे, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका निफाड.
आपला मोबाईल नंबर.
शहाण्णव तेवीस चोपन्न झिरो दोनशे तेरा.
डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
दोन वर्ष झाले तेव्हापासून तुमचं पूर्ण शेड्यूल फॉलो करतोय.
आ, यावर्षी पहिल्या वर्षी तर तुम्ही फक्त क्रिम्सन मध्ये मार्गदर्शन घेतलं, यावर्षी तुमचं काजू सोनाका असेल, सोनाका असेल, सगळ्या प्लॉटला मार्गदर्शन घेतलं. एकंदरीत हे मार्गदर्शन रिपीट करण्यापाठीमागचं कारण काय असेल?
इतरांच्या तुलनेत माझा खर्च खूप कमी झाला आणि त्याचा बेनिफिट मला निश्चितच मिळाला.
आणि यावर्षी सातत्याने मी ओरडत होतो, माल कमी करा कमी करा, शेवटपर्यंत भरपूर वेळा माल कमी केला. क्रिम्सनमध्ये आता आपल्या तुमच्या डोक्यावर हा माल दिसतोय, याची किपिंग क्वालिटी असेल, याचा रंग असेल, आपण बघतोय. तर मग या सगळ्या गोष्टी आणि आता आपला सॅम्पल पण पास आलेला आहे.
हो,
एकंदरीत म्हणजे क्रिम्सन सारख्या व्हरायटीत एवढा माल कोणी ठेवत नाही आणि एवढा मालच येत नाही, याबाबत तुमचं काय मत सांगाल?
तुमचं शेड्यूल जर फॉलो केलं खरडछाटणीपासून तर माल येण्याला कुठलीच अडचण नाही. फक्त आपण त्याच्यात मिस नको करायला, पण तुमचं शेड्यूल फॉलो करायला केलं एकदम व्यवस्थित माल निघतो. दोन वर्षापासून माझा अनुभव आहे हा.
माल यावर्षी भरपूर आला आणि अजूनही आता मला तरी वाटतंय की बारा किलोच्या आसपास माल तुमच्या झाडावर तुम्ही ठेवला.
तेरा तारखेची कटिंग आहे. तेरा तारखेला आमच्या गावामध्ये एकही प्लॉट सक्सेस नाही झाला, फक्त मी एकटा तुमच्यामुळे सक्सेस झालो. बाकी सर्वांची कूज होऊन गेली, गळ झाली.
ते भरपूर पाऊस, सगळं सातत्याने प्रतिकूल परिस्थिती होती.
पस्तीस दिवस पावसात होता प्लॉट.
आणि आपला एकदा फोन पण झाला होता की सर ना तुम्ही काही करू शकत, तुमचा अनुभव किती असेल माहीत नाही, पण माझा अनुभव खूप आहे, पण यावर्षी काहीच करू शकत नाही, बागच राहत नाही.
हो.
त्यावेळेस आपलं दोघांचं फोनवर बोलणं झालं, म्हटलं आपण करत राहा, मी सांगत राहतो, तुम्ही करत राहा, आणि तुम्ही करत गेले.
हो ना,
आज आपल्याला फळ या ठिकाणी दिसतंय डोळ्यासमोर.
निश्चितच मिळालं सर.
ठीक आहे, यावर्षी गेल्या वर्षापेक्षा साईज कमी आहे, पण रंग बऱ्यापैकी चांगला आलेला आहे. साईज शंभर टक्के कमी आहे, परंतु क्वांटिटी जास्त आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओचा विषय आपला आहे क्रिम्सन असेल इतर कलर व्हरायट्यांमध्ये आपल्याला एकसारखा रंग आणताना काय अडचणी येऊ शकतात, त्या ठिकाणी आपल्याला इथेफॉनचा वापर करावा का न करावा. आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलंय की मी पाण्या मण्यामध्ये पाणी आल्यानंतर इथेफॉनचा वापर काही शेतकरी करतात, विचारतात, तर बिलकुल न करता इथं जर बघितलं आपण पूर्ण माळकण रान आहे, ह्या प्लॉटला कमीत कमी गोडीबार छाटणीमध्ये एवढा पस्तीस चाळीस दिवसात पाऊस असताना जसंही फ्लॉवरिंग पास झालं, चार पाच वेळा फ्लड इरिगेशन केलं, दोन वेळा आंतर मशागत केली, बरोबर ना?
हो, दोन वेळेस केले नंतर माझ्या.
मग काही शेतकरी विचारतात की क्रिम्सन असेल की कलर व्हरायटी असेल त्याला ब्लॅक सॉइलच लागते, हलकी जमीन चालत नाही. मग एवढ्या माळा रानावर एवढं हलकी जमीन असून जर आपण एवढा चांगला प्लॉट बनवू शकतो, त्याच्या पाठीमागचे रिझन काय आहे आणि ते कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. प्रामुख्याने क्रिम्सन व्हरायटीमध्ये खरड छाटणीमध्ये कामकाज करत असताना, कारण इथं आपल्याला टोटली युकेचं काम करायचं आहे, एक्सपोर्टचं काम करायचं आहे, इथं आपल्याला डिटेक्शन जेवढे कमी येतील आणि सॅम्पल जसाही पास येईल डिटेक्शन आपल्याला कमी ठेवायचे, त्यासाठी प्रामुख्याने या प्लॉटमध्ये देखील जे खरं आहे ते सांगतो, मिलीबगच्या समस्या खूप जाणवल्या, परंतु त्यांचा चिरंजीव वैभव कुशारे आणि त्यांनी सातत्याने Doctor Kisan म्हणजे माझ्याशी संपर्क करून स्वतःची काही त्या ठिकाणी आमिल अर्का असेल, दशपर्णी अर्का असेल, वेगवेगळे त्या ठिकाणी जे बायोलॉजिकल जे कीटकनाशके आहे त्याचा वापर सातत्याने करत मिलीबगची समस्या दूर केली. पण आपल्याला पुढच्या वर्षी या प्लॉटमध्ये देखील मिलीबगची समस्या येऊ द्यायची नसेल तर खरड छाटणीमध्येच आपल्याला काही ड्रिंचिंग असतील, त्याचप्रमाणे खरड छाटणीमध्ये खोड वलांडे दोन वेळा कसे धुवून घेता येतील, म्हणजे जसं आपण खरड छाटणी करतो त्यावेळेस खोड वलांडे धुवून घेणं, त्यानंतर काडी परिपक्वता झाली आपली गोडीबारची छाटणी तीन महिने अगोदर करायच्या अगोदर परत एकदा कीटकनाशकच्या काय फवारण्या करायच्या, काडी नियोजन करत असताना व्यवस्थितरित्या गर्भधारणेचं काम करत असताना, आता हा सगळा विषय बाजूला ठेवू. आपण हा कलर आणताना त्या ठिकाणी काही थिअरी आपण या ठिकाणी वापरली होती की एस एस मशीनचा जो मण्यामध्ये पन्नास साठ टक्के पाणी आल्यानंतर क्रिम्सन व्हरायटीमध्ये, नीट लक्षात घ्या, क्रिम्सन व्हरायटीमध्ये इतर व्हरायटीमध्ये आपण बारा पंधरा अठरा ग्रॅम जीए वापरतो, इथं आपण दोन ग्रॅम जीए वापरला एस एस मशीनच्या स्प्रेला मण्यात पन्नास साठ टक्के पाणी आल्यानंतर दोन ग्रॅम जीए, त्याच्यासोबत आपण घेतलं बिग साईज एक लिटर, त्याच्यासोबत घेतलं आपण एक लिटर ब्लॅक स्टार, त्याच्यासोबत एक चांगल्या दर्जाचं सीवीड घेतलं. त्यानंतर तीन चार दिवसानंतर आपण त्या ठिकाणी स्लरी दिली. स्लरी देत असताना सगळ्याच प्लॉटांना जी स्लरी देतो की एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पंधरा ते वीस किलो सल सल्फेट ऑफ पोटॅश, त्याच्याबरोबर चार किलो गूळ, पंधरा वीस किलो सरकी पेंड असेल, त्याचप्रमाणे सोयाबीन पिठाचा भरडा असेल, ही सगळी स्लरी आपण देऊन घेतो. आणि जो काही महत्त्वाचा रोल कलर व्हरायट्यांमध्ये आहे, देशी अल्कोहोलचा वापर आपण जमिनीतून फेरस सोबत करतो. ज्यावेळेस शंभर टक्के मण्यात पाणी येतं, रंग आपल्याला बऱ्यापैकी पन्नास टक्के दिसायला लागतो, त्यावेळेस आपण एकरी दोन लिटर देशी अल्कोहोल आणि पाचशे ग्रॅम इड्डा फेरस देतो. तुम्ही दिलं का? काय जाणवलं तुम्हाला?
हो, दिला ना, त्यामुळे कलर एकसारखा आला.
आता माझ्यापेक्षा तुम्ही वयस्कर आहात, तुमचा बराचसा अनुभव आहे, पण क्रिम्सन ही व्हरायटी तुम्ही नवीनच लागवड केली, मी पण त्यात नवीन आहे, परंतु सातत्याने अभ्यास करत असताना ज्या काही टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवल्या त्याचा काय फायदा झाला तुम्हाला?
त्याचा निश्चितच फायदा मला झाला. सर्व एकसारखा कलर आला. लोक तीन तीन वेळेस इथरेल मारूनही कलर आला नाही. माझा इतका लोड असून बिगर इथरेलचा मला कलर पूर्ण आला.
आपण इथरेल दिलं का?
नाही दिला आपण.
आपण देणार पण नाही. इथेफॉनचा वापर आपण फक्त कधी करतो, ज्यावेळेस आपल्याला गोडीबार छाटणी करायची त्या अगोदर पंधरा दिवस आपण इथेफॉनचा वापर करतो. कलर व्हरायटीमध्ये डॉक्टर किसानच्या शेड्यूलमध्ये खूप कमी, जे काही लोकलच्या बागा आहे, खूप शेतकऱ्याची इच्छा असते तिथंच इथेफॉनचा वापर आपण एकरी सहाशे लिटर पाण्यामधून दीडशे एम एलचा तो वापर करतो. आता आपण कुठपर्यंत आलोय की शुगर किती आली पाहिजे, चांगली हार्वेस्टिंग आपल्याला कशी झाली पाहिजे आणि आपल्याला एकसारखा रंग कसा आला पाहिजे, त्या संदर्भामध्ये आपण आपण जर लोड बघितला, बरेचसे शेतकरी या ठिकाणी साहेबांना फोन करतील. मालोजी कुशारे म्हणजे लहान नाव नाहीये शेतकरी मित्रांनो. सावरगाव म्हटल्यावर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कलर व्हरायटी असतील, क्रिम्सन असेल, फॉरेनर इथं येऊन गेले, बऱ्याचशा गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, खूप गोष्टी आहे, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल. पण या ठिकाणी त्यांचा प्रदीर्घ अनुभव, आज माझ्या वडिलांसारखे ते, बऱ्याचशा वेळा मी त्यांच्या प्लॉटवर आल्यानंतर काही गोष्टी शिकून जातो, तरी देखील ते कुठंतरी त्यांना वाटतं की डॉक्टर किसानचे सर आहे, वेळोवेळी बऱ्याचशा ठिकाणी जातात, त्यांच्याकडून आपल्याला काही शिकायला मिळेल, म्हणून ते सातत्याने माझ्या संपर्कात असतात. आणि आपण जर बघितलं क्रिम्सन सारख्या व्हरायटीमध्ये दहा बारा किलो झाडाला अवरेज मिळवणं सोपी गोष्ट नाही आणि ते मालोजी कुशारे यांनी करून दाखवलं. आणि परत एकदा पुढच्या तीन चार दिवसामध्ये ज्या वेळेस हार्वेस्टिंग होईल, ज्या वेळेस हार्वेस्टिंग होईल त्या हार्वेस्टिंगच्या दिवशी झाडावर किती माल उतरवला तो व्हिडिओ त्यांच्यासोबत मी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.